नमस्कार मित्रांनो, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. दुपारचे 12 वाजत आहे, आज 8 जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे आज महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये आज जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. छोटी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळनंतर रात्री पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागांमध्ये भाग बदलत मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. काही काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे पुणे विभागामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये आज हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा. दक्षिण कोकणामध्ये आज जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये रत्नागिरी आणि आसपासच्या परिसरामध्ये खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. किनारपट्टी लगतचा जो काही घाट माथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणालगतचा जो काही परिसर आहे, साखरपा, कोडोली, कोल्हापूर, इस्लामपूर या भागांमध्ये देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. दक्षिण कोकणामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता. या व्यतिरिक्त कोकणातील उत्तर परिसर, चिपळूण, गोरेगाव, मुंबई, ठाणे, पालघर सर्वच भागामध्ये मित्रांनो पाऊस राहणार आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता इतरत्र आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर आपल्याला जास्त बघायला मिळेल. नाशिक विभागातील अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर काही काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत पुणे विभागामध्ये देखील काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. खूप जबरदस्त पाऊस संध्याकाळपर्यंत पुणे विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. काही काही भागामध्ये मुसळधार तर काही काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. रात्रीपर्यंत, संध्याकाळपर्यंत पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर हलका मध्यम तर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपारनंतर हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये देखील पाऊस वाढणार आहे. संध्याकाळपर्यंत मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नाशिकचा पूर्व परिसर, सिन्नर, संगमनेर, निफाड, कोपरगाव, येवला, श्रीरामपूर, वैजापूर या भागांमध्ये देखील आज पाऊस वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. सर्वदूर असे काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे काही ठिकाणी हलका, काही ठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज.
उत्तर महाराष्ट्रामध्ये आज थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात जरी वातावरण असलं तरी पण बहुतांश भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये धुळे आणि आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. त्यामुळे धुळे, नाणे, पारोला, एरंडोल या भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये थोडासा जोर कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. त्यामुळे जळगावचा उत्तरी परिसर, शिरपूर, नंदुरबार वगैरे हलक्या मध्यम पावसाची शक्यता, ठिकठिकाणी पावसाचा अंदाज. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील आज पाऊस वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये पाऊस सकाळपासूनच जोर धरलेला आहे. तर आता दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस आणखीन वाढणार आहे. काही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. अमरावती भागात देखील सर्वदूर काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण आहे. वाशिम आणि यवतमाळच्या दक्षिण भागामध्ये मुख्यत्वे वाशिमच्या दक्षिण भागामध्ये पुसद वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड या भागांमध्ये देखील रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण मराठवाड्यामध्ये जोर राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, तसेच इकडे जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच लातूर, धाराशिव दक्षिण भागातील जिल्ह्यामध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. अमरावती विभागातील दक्षिण भागातील जिल्हे वाशिम आणि यवतमाळच्या परिसरामध्ये जोर जास्त राहील. अमरावती, अकोल्यामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आज वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. थोडासा इतर भागापेक्षा नागपूर विभागामध्ये जोर जरी कमी असला तरी पण हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. दुपारनंतर काही काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण नागपूर विभागामध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत मध्यम तर सर्वदूर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मुख्यत्वे दुपारनंतर जो काही उत्तरी परिसर आहे, कुंडाली, वरुड, सौसर, घोटी या परिसरामध्ये काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. येथील घाटमाथ्याचा जो परिसर आहे या परिसरामध्ये पाऊस संततधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.